नमस्कार. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी चलो मुंबईची हाक दिली आहे. 29 ऑगस्टपासून मुंबईमध्ये आंदोलनाला सुरुवात होणार आहे. त्याआधी 27 ऑगस्टपासून जरांगे जुन्नर मार्गे मुंबईकडे रवाना होणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांना मुंबईमध्ये पाय ठेवू देणार नाही, अशी भूमिका लक्ष्मण हाके यांनी घेतली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा जरांगे आणि हाके आमनेसामने येणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या गणपतीचे मुंबईच्या अलीकडेच विसर्जन करणार असल्याचं हाके यांनी सांगितलं आहे. ते पत्रकार परिषदेत बोलत होते. दरम्यान मनोज जरांगे अशा पद्धतीची मागणी करत असतील तर आमचा जीव गेला तरी चालेल, पण ओबीसीमधून आरक्षण घेऊ देणार नाही, असेही हाके म्हणाले आहेत. लक्ष्मण हाके: आम्ही ओबीसी विस्थापित असंघटित आहोत. आम्ही मनोज जरांगेंचा गणपती मुंबईत जाऊ देणार नाही. त्याला अलीकडेच विसर्जन करायला लावू. ओबीसींची गावे आमचे आहे. ओबीसी वाड्या वस्त्या आहेत. तो आमची आय काढत असेल, पुतळे जाळत असेल, आमच्याच माणसांना आमच्या अंगावर सोडत असेल तर आम्ही बांगड्या भरलेल्या नाहीत. आम्ही रस्त्यावर उतरू. दादागिरीच्या जोरावर दहशत निर्माण करून आरक्षण मिळत नाही. दहशत निर्माण करणारी जात मागास असू शकत नाही. जरांगेंनी कितीही दहशत निर्माण केली तरी संविधानाने त्यांना आरक्षण भेटू शकत नाही. बोगस कुणबी सर्टिफिकेटद्वारे यांना ओबीसीतून आरक्षण मिळू शकत नाही. तसे झाले तर देशभरातील ओबीसी संपलेला असेल, असंही हाके यांनी यावेळी म्हटलं आहे. एवढंच नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आयमाय काढणारे जरांगे पाटील आणि सत्तेत मांडीला मांडी लावून बसणारे अजित पवार आणि एकनाथ शिंदे या सगळ्यांनी अनेक जिल्ह्यांमध्ये चौकाचौकात भले भले मोठे बॅनर उभे केले आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या मांडीला मांडी लावून बसायची, जरांगे पाटील यांना रसद पुरवायची आणि पाठिंबा द्यायचा सुरू आहे. शरद पवार राष्ट्रवादी गट आणि अजित पवार राष्ट्रवादी गटाची जरांगे पाटलांना सपोर्ट आहे. दोघांमध्ये मदत कशी करायची त्यासाठी चढाओढ लागली आहे. उघड पाठिंबा देत आहेत. शरद पवार आणि अजित पवार हे वेगवेगळे नाहीत. मुख्यमंत्र्यांनी कितीही सांगत असले तरी शरद पवार हे सत्तेत एक प्रकारे सामील असल्याचा आरोप आहे. काही करा पण ओबीसींचं आरक्षण संपवू नका, असं यावेळी हाके यांचं म्हणणं आहे.